नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आला आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील गहू बाजार भाव, मनवत असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नाशिकमध्ये असेल, या सर्व ठिकाणचे आजचे गहू बाजारभाव. गहू बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे जे काही 6 ते 7 जिल्हे आहे, पुणे, अकोलासह या सर्व ठिकाणचा आजचा गहू बाजारभाव आपण जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रात गहू कोणकोणत्या जातीचा आहे. लोकल असेल, तसेच अजित असेल किंवा आपण त्याला शरबती गहू म्हणतो, या गव्हाला महाराष्ट्रात टॉपचा बाजारभाव आहे. बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये सरासरी 30 ते 60 रुपये बाजारभाव कोणत्या मार्केटमध्ये किती मार्केटचा रेट आहे. पहिला बाजारभाव अमरावती 630 क्विंटल अवकाळी 2700 ते 3000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या शहरामध्ये. 27 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 30 रुपये सर्वाधिक बाजारभाव अमरावती या शहरामध्ये आहे. त्यानंतर पुणे 452 क्विंटल अवकाळी 40 ते 60 रुपये सरासरी बाजारभाव पुणे या शहरामध्ये आजच्या मितीला गव्हाला मिळत आहे. त्यानंतर पुढील मार्केटचा विचार केला, पुण्यामध्ये सर्वाधिक बाजारभाव 60 रुपये प्रति किलो आपल्याला महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून पाहायला मिळतो. जालना 832 क्विंटल अवकाळी 2300 ते 3200 रुपये प्रति किलो लोकल क्वालिटीच्या गव्हाला आपल्याला पाहायला मिळते. जालनामध्ये बाजारभाव मोठ्या प्रमाणात स्थिर आहे, 23 ते 32 रुपये. त्यानंतर मुंबई सर्वाधिक बाजारभाव मिळतो मुंबईमध्ये 3000 ते 6000 रुपये प्रति क्विंटल. 3500 क्विंटल आवक मोठ्या प्रमाणात शरबती गहू या ठिकाणी येत असतो. 30 रुपये ते 60 रुपयेचा बाजारभाव मुंबईमध्ये आपल्याला गव्हाचा पाहायला मिळतो. त्यानंतर नागपूर 940 क्विंटल आवक आली आहे, 2400 ते 2700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर या शहरामध्ये आहे. 24 ते 27चा सरासरी बाजारभाव नागपूर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर सोलापूर, सोलापूरमध्ये 790 क्विंटल आवक आली आहे, 2800 ते 4400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर शहरामध्ये आपल्याला आज बघायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरातला विचार जर करता, परतूर शहर 2400 ते 2900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहराचा सरासरी बाजारभाव अंदाज घेऊया. पुसद 3300, सावनेर 2800, तुळजापूर 2900, नांदुरा 2900, राहता 2700, लासलगाव 2700, शेवगाव 2700, शेवगाव बोधेगाव 2500, परतूर 2700 रुपये, पाथर्डी 3200, तसेच उमरगा 3200, दुधनी 3100, बीड 3000, गंगापूर 2700, अकोला 3200, अमरावती 3000, मालेगाव 2200, नागपूर 3200, अकोला 3700, सोलापूर 4200, सिंदी सेलू 2700, 2600 2700, परांडा 2800, गंगाखेड 3200, अमळनेर 2700, हिंगणघाट 2610, तसेच भोकरदन 2500 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे महत्त्वाचे मार्केटचे गहू बाजारभाव. याविषयी आपल्याला मत काय वाटतं? गहू बाजारभाव किती दिवस वाढणार, किती दिवसात वाढणार, आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. धन्यवाद.